सिन्नरनंतर नवीन टेक्नॉलॉजीसह Blossom Mother and Child Super Speciality Hospital, complete mother and child care under one roof सेंटरचा 30 बेडच्या अद्ययावत ICU सुविधेसह बुधवार दिनांक 11 डिसेंबर रोजी कालिका प्लाझा, कालिका मंदिरासमोर सायंकाळी 6 वाजता पद्मश्री डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर सोहम मंदाकिनी आमटे यांच्या शुभहस्ते फीत कापून Blossoms Mothers and Child Super Speciality हॉस्पिटलचा शुभारंभ करण्यात आला. संचालक डॉक्टर विष्णू संतू धादवड, MBBS, MD, Sion Hospital, Mumbai, बालरोग नवजात अर्भक व तज्ज्ञ व न्यूरो डेव्हलपमेंट पीडियाट्रिशियन आणि डॉक्टर अंजली धादवड दरेकर, MBBS, DNB, MRCOG, FMAS, KEM Hospital, Mumbai यांच्या वतीनं सुरू करण्यात आलं असून उत्तर महाराष्ट्रातील 12,000 स्क्वेअर फुटातील अद्ययावत सुसज्ज child development centre, family standard NICU, test tube baby centre इत्यादी अद्ययावत सुविधा असून लहान मुलांवरील उपचार तसंच वंध्यत्व निवारणातील योग्य पद्धतशीरपणे उपचारांना सल्ला इथं दिला जाणार असून काही महिन्यातच ह्युमन मिल्क बँक याची देखील सुविधा सुरू होणार आहे, अशी माहिती संचालक डॉक्टर विष्णू संतू धादवड यांनी दिली आहे.
आज नाशिककरांसाठी तसं म्हणायला गेले तर सोन्याचा दिवसच म्हणावा लागेल, कारण प्रकाश आमटे सर फक्त माझ्या एक फोनवरती आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यांचं कार्य खूप मोठं आहे. 1973 पासून ते हेमलकसा येथे रोग बिराबरी प्रकल्पाने बऱ्याच लोकांना, म्हणजे स्थानिक लोकांसाठी हॉस्पिटल असेल 50 बेडचं, त्यानंतर शाळेसाठी विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल आणि जे प्राणी अनाथ झालेले, ज्या बाळांची म्हणजे ज्या आईची शिकार झाल्यानंतर जे बाळ तिथे आहेत त्यांना त्यांनी अनाथालय चालू केले. त्यांचं खूप मोठं काम आहे. त्यांचे जे पुस्तक आहे ते आपल्याकडे ठेवलेले आहेत. त्यांचे पिक्चर पण माहीत आहे, मूवी दोन मूवी आलेले आहेत त्यांच्यावरती, त्याही खूप सुंदर आहेत. मी जास्त काही त्याच्यावरती बोलणार नाही, कारण सर स्वतःच त्याबद्दल आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करणार आहे. परंतु सर, मी तुमच्याकडनं दोन गोष्टी खूप मोठ्या शिकलो. मी तुमचे अनेक व्हिडिओ, अनेक मूवीमधनं पण आणि पुस्तक वाचल्यानंतर, की आयुष्यात एक्सपेक्टेशन कोणाकडनंच काही ठेवायला नाही पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले लिव्हिंग स्टँडर्ड खूप कमी पाहिजे, जेणेकरून आपलं आयुष्य अतिशय सुंदर आणि छान होऊ शकतं. या दोन गोष्टी माझ्या जीवनाला खूप कलाटणी देण्यासारख्या आहेत.
आज आपल्यामध्ये सिंधुताई सपकाळ नाहीत, त्यांचे बरेचसे मार्गदर्शन मला लाभले. नेहमीच मला फोन करून आईसारखी माया दिली. आज ती कमी मला भरून निघाल्यासारखे वाटते तुमच्या रूपाने आणि खूपच आनंद वाटतोय की तुम्ही आज आम्हाला मार्गदर्शन करणार आहे. मी तुम्हाला लाईव्ह टॉक बघणार आहे, त्याबद्दल मी खरोखर मनापासून तुमचे आभार मानतो आणि स्वागत करतो. आमच्या ह्या हॉस्पिटलसाठी सगळ्यात मोलाचं वाटा असेल तर दीपक चंदे सरांचा, ज्यांनी ज्यांनी आम्हाला यासाठी सगळे प्रिमायसेस अवेलेबल करून दिल्या.
तसंच या प्रसंगी दीपप्रज्वलन करून उपस्थित मान्यवरांचा ब्लॉसम्स हॉस्पिटलच्या संचालकांच्या वतीनं शाल व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन RJ Priyanka यांनी केलं. या प्रसंगी डॉक्टर हेमंत जोशी यांच्यासह सीताराम कोल्हे, सेवानिवृत्त assistant police commissioner, psychologist Nashik, Kiran Dagale, माजी नगराध्यक्ष सिन्नर, दीपक चंदे, बांधकाम व्यावसायिक, हेमंत जोशी, प्राध्यापक, सुभाष काश्यपे, IP member, Prakash Waje, ज्येष्ठ नेते, तानाजी चव्हाण, नाशिक मनपा चीफ ब्युरो, अरुण जाधव, शाहीर स्वप्नील डुंबरे यांच्यासह नाशिक शहरातील नामांकित डॉक्टर्स आणि सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांसह डॉक्टर विष्णू संतू धादवड आणि डॉक्टर अंजली धादवड दरेकर यांच्या मित्रपरिवारातील शुभचिंतक आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माता यांच्याबद्दल आपल्या देशामध्ये तितकी जागृती नाही. बालमृत्यूचं प्रमाण भरपूर आहे. तेव्हा या तुमच्या हॉस्पिटलच्या निमित्ताने जास्तीत जास्त मातांना आणि बालकांना याचा लाभ होणार. आपण त्यासाठी तिथे उभं केलं एवढं हॉस्पिटल आणि त्याच्या आधी सिन्नरला आपण यशस्वीपणे ते काम चालूच आहे अजून. तर त्या सगळ्या उपक्रमाला बघून आज म्हणजे मला बऱ्याच नव्या गोष्टी बघायला मिळाल्या, शिकायला मिळाल्या, ज्या गोष्टी आम्ही जंगलात राहून आम्हाला माहिती नव्हतं. जरी आम्ही बऱ्याच प्रकारचे पेशंट बघितले, पण त्याच्यासाठी जे काही मॉडर्न जे काही गॅजेट्स लागतात किंवा जे टेक्नॉलॉजी आली आहे ती आपण नाशिकसारख्या शहरामध्ये उभी करून ती आता त्याचा लाभ बऱ्याच गरिबांना पण होणार आहे हे ऐकून फार बरं वाटलं. आणि मला अजून विशेष असं सांगावं असं वाटतं की आम्हा दोघांना तुम्ही बोलवलं म्हणजे तुमची जबाबदारी वाढली आहे. गरिबी काय असते, गरिबाचे आजार काय असतात हे आम्ही अत्यंत जवळून बघितलेले आहे. अगदी असहाय्य असतात ते. अर्थात तो एरिया फारच दुर्गम होता, पण इतरही भारतातील खेड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच सोयी नसतात. तर आपण हा जो प्रयत्न करता हा खरंच मोठा आहे. हे बघून खरंच आम्ही भारावून गेलो अक्षरशः. इतकं मोठं काम आपण या नाशिक शहरात, आणि यासाठी आपल्याला आपल्या वरिष्ठांचे आशीर्वाद मिळाले, मोठे मोठे पिडियाट्रिशियन्स आहेत, तर या सगळ्यांनी मिळून जे टीमवर्क जे उभं केलेलं आहे याचा खरोखरच जनतेला म्हणजे विशेषतः माता आणि बालकांना जो फायदा होईल असे तर मी अपेक्षा करतोच आहे. पण जे काही प्रेम समाजाने आम्हाला दिलं याची आम्ही कधी अपेक्षा केली नव्हती. तुम्ही जसं म्हटलं पार्श्वभूमी बाबा आमटे, पण बाबा आमटेची पार्श्वभूमी काय होती? ते जमीनदाराचे पुत्र होते, त्यांना काही कुष्ठरोगाचं काम करायची गरज नव्हती. 500 एकर जमीन, वकिली चालली चालू होती सगळं.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.